एकदा निवडणूक जाहीर झाली की आचारसंहिता लागू होते आणि या आचारसंहितेचं पालन सर्व राजकीय पक्षांना आणि निवडणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या उमेदवारांना या इलेक्शन कमिशननं घालून दिलेल्या नियमांचं पालन करणं हे बंधनकारक असतं. आणि या नियमांचं जर उल्लंघन केलं तर त्या राजकीय पक्षावर किंवा त्या उमेदवारावर कारवाई होऊ शकते. तर नेमकं आचारसंहितेमध्ये काय असतं, आचारसंहिता काय असते, हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे सागर गोडे आणि तुम्ही पाहतायत MaxMaharashtra. आचारसंहितेच्या अंतर्गत काही नियम हे ठरवून दिलेले असतात आणि ते सर्व नियम संबंधित राजकीय पक्षांना निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान पाळावे लागतात. निवडणूक आचारसंहिता ही निवडणुकीच्या तारखेच्या घोषणेनंतर लगेच सुरू होते आणि निवडणूक संपेसपर्यंत सुरू राहते.
आचारसंहिता कधीपासून लागू होते?
निवडणूक आयोगाकडून कोणत्याही इलेक्शनची निवडणुकीची तारीख जाहीर करण्याआधी एक पत्रकार परिषद घेतली जाते आणि त्या पत्रकार परिषदेनंतर तारखा जाहीर झाल्यानंतर लगेच आचारसंहिता ही लागू होते आणि जोपर्यंत इलेक्शन संपत नाही तोपर्यंत ही आचारसंहिता लागू असते.
कोणत्या भागात आचारसंहिता लागू केली जाते?
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी संपूर्ण देशात ही आचारसंहिता लागू असते आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्या त्या संबंधित राज्यात ही आचारसंहिता लागू असते.
पहिली आचारसंहिता कुठे लागू केली गेली?
देशात सर्वात पहिली आचारसंहिता ही केरळ राज्यात 1960 साली विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ही लागू करण्यात आली होती. तर देशातली पहिली आचारसंहिता ही 1962 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्याची पहिली नियमावली तयार करून देण्यात आली होती, ज्यामध्ये सर्व राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना कोणते नियम पाळावे लागतील, राजकीय पक्षांना कोणते नियम पाळावे लागतील याची नियमावली तयार करण्यात आली होती. ही निवडणूक झाली होती 1962 साली.
आदर्श आचारसंहितेची मुख्य वैशिष्ट्ये कोणती?
एक आदर्श आचारसंहितेमध्ये एखाद्या राजकीय पक्षाने, उमेदवाराने किंवा कोणत्याही राजकीय पक्षाने कोणत्याही सभा किंवा रॅलीज, निवडणूक प्रचार कोणत्या पद्धतीने करावा या संबंधित त्या आचारसंहितेमध्ये एक आराखडा तयार केलेला असतो आणि तो सर्व उमेदवारांना, राजकीय पक्षांना पाळावा लागतो.
पक्ष आणि उमेदवारांसाठी मुख्य मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत?
निवडणूक प्रचारादरम्यान कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा उमेदवाराने समाजात द्वेष पसरेल किंवा त्यांच्या वक्तव्यामुळे एखाद्या जाती समुदायात तेढ निर्माण होईल अशी कृती करू नये.